नमस्कार. मयत दीपालीचा खटला जलद गती न्यायालयात चालवण्यासह कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देण्याचे आमदार राजेशदादा पाडवी यांचे आश्वासन. शहादा तालुक्यातील मलोण येथील चाकू हल्ल्यात मयत विवाहिता दीपाली चित्ते हिच्या घरी आमदार राजेशदादा पाडवी यांनी कुटुंबियांचे सांत्वन केले. आरोपितांना कठोर शिक्षा व्हावी व सदरचा खटला जलद गती न्यायालयात चालवण्यात यावा यासह कुटुंबियांना शासकीय पातळीवर मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. किरकोळ वादातून दीपाली चित्ते हिच्यावर चाकू हल्ला करण्यात आला होता. सुरत येथे उपचार सुरू असताना तिची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी दोषींना कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी बंद पाडला जात आहे. आज सायंकाळी आमदार राजेशदादा पाडवी यांनी मलोणी येथे जाऊन पती सागर चित्ते व कुटुंबियांची भेट घेतली. आरोपितांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असून सदरचा घटना जलद गती न्यायालयात चालवण्यात यावा अशी मागणी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. त्याचप्रमाणे या दाम्पत्याला 1 वर्षाचा मुलगा असून त्याला शासकीय पातळीवर मदत मिळवून दिली जाईल. त्याचप्रमाणे कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आपले प्रयत्न राहणार आहे. याप्रसंगी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, पोलीस निरीक्षक निलेश देसले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अजय शर्मा, विनोद जैन, मुनेश जगदेव, दिनेश खंडेलवाल, नारायण ठाकरे, काशीनाथ सोनार, भरोसा मोरे, घनश्याम पाठक, गोपाल गांगुडे, प्रदीप ठाकरे, प्रशांत अहिरे, आजाद ठाकरे, भरत महाराज, विशाल पावरा यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.